नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी आणि माथाडी कायदा कमकुवत करण्याच्या उद्देशाने सरकारने जे वेगवेगळे प्रयत्न सुरू केलेत ते तात्काळ थांबवावेत म्हणून विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी ज्येष्ठ नेते बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू करण्यात आलंय. माथाडी कायद्याची राज्यभरात सार्वत्रिक काटेकोर अंमलबजावणी करावी, माथाडी कायदा मोडीत काढण्यासाठी जबाबदार माथाडी विधेयक चौतीस हे विनाविलंब मागे घेण्यात यावं, पणन संचालकाच्या सोळा जानेवारी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकामुळे राज्यभर गोंधळ निर्माण झाल्यानं हे परिपत्रक तात्काळ मागे घ्यावं, लोकशाही पद्धतीने सुरू असलेल्या बाजार समित्याचं केंद्रीकरण करणारं दोन हजार अठराचं विधेयक रद्द करावं आणि माथाडी कामगारांना प्रतिनिधित्व देण्यात यावं, माथाडी मंडळात नोकर भरती तात्काळ सुरू करावी आदी मागण्यांसाठी आज हमाल पंचायतच्या वतीनं गुलटेकडी मार्केट यार्ड ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आलाय.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर बाजार समित्या, त्यातील भुसार आणि भाजीपाला बाजार बंद आहे. त्याचा पडसाद आज पुण्यातही उमटलेला आहे. पुण्यातही हमाल पंचायतच्या वतीनं आणि इतर ज्या अंगमेहनती कष्टकरी संघटना आहेत त्यांच्या वतीनं पुण्यातल्या बाजार समिती म्हणजे गुलटेकडी मार्केट यार्डपासून जिल्हाधिकारी कचेरी समोर मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चामध्ये ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्याचा पुनरुच्चार करण्यात आला. ज्या मागण्या घेऊन आज महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ त्याचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान मुंबई येथे उपोषण सुरू झाले. हा मोर्चा आणि उपोषण कशासाठी आहे? हे यासाठी आहे की महाराष्ट्र राज्य हे आपल्या देशातलं पहिलं आणि एकमेव राज्य असं आहे की ज्यांनी हातावर पोट असलेल्या घटकांसाठी सामाजिक सुरक्षा देणारा कायदा केला. त्या कायद्याचं नाव आहे महाराष्ट्र माथाडी हमाल आणि इतर श्रमजीवी कामगार कायदा एकोणीसशे एकोणसत्तर. म्हणजे महाराष्ट्र पुरोगामी आणि प्रगतिशील आहे हे दर्शवणाऱ्या जे कायदे आहेत त्यातला हा एक महत्त्वाचा कायदा आहे की ज्याने हमालासारख्या कष्टकरी घटकाला प्रॉव्हिडंट फंड दिला जातो, ग्रॅज्युटी मिळते, दिवाळीला बोनस मिळतो आणि दर महिन्याला त्याची हमाली जमा करून त्याचा पगार दिला जातो. हा कायदाच पातळ करायचं काम महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जे विधेयक क्रमांक चौतीस आणलं गे जाणार गेलं आहे त्यांनी होणार आहे. या विधेयकामुळं कारखान्यामध्ये जे लोडिंग अनलोडिंगचं काम आहे, लोखंड बाजारातलं जे लोडिंग अनलोडिंगचं काम आहे, हे भराई उतरायचे कामं त्याला माथाडी कायदा लागू शकणार नाही आहे. खरं तर हा कायदा सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन तिथंही लोडिंग अनलोडिंग कॅरिंग फॉरवर्डिंग अशी जी ऑपरेशन ज्या ठिकाणी चालतात त्या ठिकाणी माथाडी कायदा हा अनिवार्य आहे सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. परंतु आज महाराष्ट्र शासन कायद्यात दुरुस्ती करून या घटकांना काही कामामधनं बाहेर काढायचं काम करते. त्याचबरोबर ही हमालीची कामं प्रामुख्याने बाजार समित्यामध्ये चालतात आणि बाजार समित्यामध्ये हमालांचा, तोलणाऱ्यांचा एक प्रतिनिधी आज कायद्यानुसार संचालक म्हणून तिथं काम करतो. त्या संचालकाला कमी करून व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी जास्त वाढवण्याचं काम नवीन या सहकार कायद्यानुसार होणार आहे, पणन कायद्यानुसार होणार आहे. केंद्रीय ज्या बाजार समिती आहेत, ज्या ठिकाणी बहुराज्यातल्या म्हणजे अनेक राज्यातला माल येतो, त्या ठिकाणी अशा प्रकारचा बदल सरकार करू करतंय, त्यालाही आमचा विरोध आहे. हमाल माथाड्यांचं प्रतिनिधित्व कायम ठेवून व्यापाऱ्यांचं प्रति प्रतिनिधित्व न वाढवता लोकशाही पद्धतीने बाजार समित्या चालाव्यात ही आमची मागणी आहे आणि जोपर्यंत ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.